अहिल्यानगर शहरातील माता भगिनींसाठी छावा हा चित्रपट आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून आज सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारीपासून शहरातील चित्रपटगृहांमध्ये विनामूल्य प्रदर्शित करण्यात येतोय छावा हा धर्मवीर संभाजी महाराज यांचा शौर्य व जीवनगाथेवर आधारित असलेला चित्रपट अहिल्यानगर शहरातील महिलांसाठी विनामूल्य उपलब्ध करून देण्यात आला इतर चित्रपट आपण मनोरंजन म्हणून पाहत असतो परंतु छाबा हा चित्रपट नसून तो भावी पिढीसाठी एक प्रेरणा संदेश असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं अहिलनगर शहरातील माता भगिनींसाठी हा चित्रपट आज सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारीपासून शहरातील चित्रपट गृहांमध्ये विनामूल्य प्रदर्शित करण्यात येतोय आपल्या माता भगिनी भावी पिढी घडवण्याचं कार्य करत असतात त्यामुळे धर्मवीर संभाजी महाराज यांचं शौर्य तसंच त्यांनी हिंदुत्वासाठी सहन केलेला हाल अपेष्टा या माता भगिनींच्या माध्यमातून समाजासमोर याव्यात हे या हेतूनं हा चित्रपट माता भगिनींसाठी विनामूल्य प्रदर्शित करण्यात येत असल्याचं यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सांगितलं धर्मवीर संभाजी महाराजांना धर्मांतर करण्यासाठी प्रचंड यातना देण्यात आल्या परंतु मी शिवपुत्र आहे हिंदू म्हणून आलो आणि हिंदू म्हणूनच सोडून जाणार आहे असा शंभूराजेने केला हिंदुत्वासाठी त्यांनी मरण परंतु धर्मांतराचा प्रस्ताव कधी स्वीकारला नाही अशा या महान धर्मवीर संभाजी महाराजांचं कार्य भावी पिढीपर्यंत पोहोचावं तसेच माता भगिनींच्या माध्यमातून आपल्या मुलांवरही असेच शौर्याचे संस्कार व्हावेत या हेतूनं हा विनामूल्य चित्रपट प्रदर्शित करण्याचा उपक्रम काही हिंदू प्रेमी उद्योजकांच्या सहकार्यानं राबवण्यात येतोय या सर्वांचा मी आभार मानतो असंही आमदार जगताप यावेळी म्हणाले यावेळी मोठ्या संख्येनं महिला माता भगिनी उपस्थित होत्या चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशभरामध्ये प्रदर्शित झालेला चित्रपट म्हणजे धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवन संपूर्ण जीवन मानणारा जीवन उघडणारा हा चित्रपट म्हणजे छावा आणि त्याचं स्पेशल स्क्रीनिंग भयांकरता हे सोमवारपासून आम्ही जे कालपासून सुरू केलं आणि त्याच्याकरता आमच्या सर्व भाईजनगर शहरातील माता भगिनींचं हे कालपासून मोफत चित्रीकरण सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये शेकडो महिला या कालपासून आमच्याकडे नाव नोंदवत आहे तिकीट घेऊन जात आहे आणि मोफत दाखवण्याचं कारणच एवढं आहे कुठेतरी महिलांमध्ये जागृत निर्माण झाली पाहिजे की महाराष्ट्राचा काय इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र हे शालेय अभ्यासक्रमामध्ये अगदी थोड्या एखाद्या पानावरती एखाद्या पॅरॅग्राफमध्ये किंवा एखाद्या दोन पानांवरती मांडलं जातं पण यांचा संपूर्ण जीवनप्रवाह जेव्हा चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो तर तो प्रत्येक व्यक्तीने पाहावा विशेषतः आमचा प्रयत्न की महिलांनी पाहावा त्याचं कारण देखील कारण की एखाद्या जेव्हा लहान एखाद्या मातेच्या सानिध्यामध्ये घडतं तर ती माता देखील तितक्या चांगल्या विचाराच्या बाबतीमध्ये पुढं आली पाहिजे धार्मिकता धर्म तिच्या मनामध्ये असला पाहिजे तो धर्म टिपवण्याचं काम ज्यांनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये महाराष्ट्राच्या मातीमध्ये केलं आणि त्यांची परंपरा त्यांचा वाचा देशभरामध्ये गेला असे धर्मवीर संभाजी महाराज यांच्या स्वतःची प्राणाची आहुती त्यांनी धर्म करता दिली म्हणून त्यांचं त्यांच्या जीवनावरती आधारित त्यांच्या जीवन जीवनचरित्रावरती जुण जो चित्रपट आला तो छावा हा सर्वांनी पाहावा याच्याकरता आम्ही पुढाकार घेतलेला आहे अशी अनेक महिलांची या आमच्यापर्यंत अवघी आणली आहे बावीस तारखेपर्यंत तेवीस तारखेपर्यंत जवळपास सगळ्या बुकिंग या पूर्ण झालेल्या आहेत आणि निश्चित महिलांचा प्रतिसाद मिळाल्यानंतर आम्ही ते वाढवायचे काम देखील करणार आहोत आणि शासनाला आमची विनंती असणार आहे की लवकरात लवकर शासन टॅक्स फ्री करा साधारण किती दिवस हावं संपर्काच्या बाबतीमध्ये आम्ही सांगितलेलं आहे की आमचं जे स्टेशन रोड या ठिकाणी असतात सक्कर चौक ज्या ठिकाणी कार्यालय आहे तिथं आपण सर्वांनी ज्याला पाहिजे तर स्वतःही महिला यायचं एक महिला जी तर तिला एक तिकीट दिलं जाईल आणि आमची विनंती राहील की ह्याची प्राधान्यक्रम हे सर्वसामान्य कुटुंबातल्या महिला आहेत की ज्या आज ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकत नाही सहभाग होऊ शकत नाही तर त्यांनी याच्यामध्ये विशेष करून आपण याचा लाभ घ्यावा अशी विनंती आपल्याला करतो जोपर्यंत महिला संभाजी की दे। दे। निसर्ग लॉन आपल्या कोणत्याही आनंद सोहळ्याचा आनंद इथे होतो द्विगुणित सर्व सोयी सुविधांनी युक्त सुसज्ज प्रशस्त आणि मनमोहक निसर्ग लॉन्स व मंगल कार्यालय शेंडी चौक इंडियन ऑइल पेट्रोल पंपा शेजारी अहिल्यानगर अधिक माहितीसाठी संपर्क अठ्याण्णव चौतीस सत्तावन्न ऐंशी छप्पन किंवा ब्याण्णव बत्तीस शहाण्णव सहासष्ट साखरपुडा हळदी समारंभ विवाह सोहळा वाढदिवस रिटायरमेंट अशा आपल्या कोणत्याही कौटुंबिक सोहळ्याचे आनंदाचे साक्षीदार फा निसर्ग लॉन्स आणि मंगल कार्यालयासोबत आम्ही करू आपले क्षण अविस्मरणीय आनंददायी